Bigg Boss Marathi 5च्या सीझनमध्ये आतापर्यंत कितीतरी टास्क झालेले आहेत आणि प्रत्येक टास्कमध्ये म्हणजे कोणी ना कोणी नॉमिनेट होत आलेला आहे आणि घराच्या बाहेरही बरेच जण गेलेले आहेत. सुरुवातीला 15 सदस्य होते आणि आता फक्त 7 सदस्य शिल्लक राहिलेले आहेत. तर आतापर्यंतच्या टास्कमध्ये सूरज हा बऱ्याच वेळा नॉमिनेट झाला आणि म्हणजे आणि तरुण पण गेला, पण सूरजला काही फरक पडला नाही. सूरज जेव्हा नॉमिनेट होतो तेव्हा म्हणतो मला काहीच फरक पडत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणतो. रंग लावायच्या टास्कमध्येही तो आपली बाजू मांडतो आणि नंतर म्हणतो तुला रंग लावायचं ना लाव, मला काही फरक पडत नाही. म्हणजे कॉन्फिडन्स कसा आहे सूरजचा, अगदी म्हणजे राजा असल्यासारखा बोलतो आणि तो खरंच महाराष्ट्राचा राजाच आहे बिग बॉसमध्ये आणि त्याला कशाचीही भीती नाही आहे, कारण अख्खा महाराष्ट्र त्याच्या पाठीमागं आहे. आणि महाराष्ट्रच नाही तर जवळपासच्या राज्यातले म्हणजे कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातले सुद्धा लोक सूरजच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं सूरजला आता काहीही भ्यायचं कारण नाही आहे. आणि सूरज जसा म्हणतो ना मला भ्याव वाटत नाही कोणाचं, तसं म्हणजे त्याला सूरजला आता भ्यायचीच गरज नाही आहे आणि त्याला काही फरक पडणार नाही असं जो म्हणतो सूरज, तर ते अगदी योग्यच आहे. कितीही वेळा नॉमिनेट झाला तरी त्याला जनता हे तारून नेते. वोटिंगच्या ह्याच्यामध्ये तो नंबर 1वर आहे, त्यामुळं तो घराच्या बाहेर येणार नाही. कितीतरी जण म्हणतात की सूरज घराच्या बाहेर आला असं तसं, प्रत्येकजण काहीतरी करून व्हिडिओ टाकत असतो, पण ते शक्यच नाही आहे. प्रत्येक जण आपापली मतं मांडून कुठंतरी स्वप्नाच्या दुनियेमध्ये जाऊन म्हणतात की सूरज घराच्या बाहेर आला. सूरज सत्यात घराच्या बाहेर येणं शक्यच नाही. सूरज घराच्या बाहेर येईल तर ट्रॉफी घेऊनच येईल असा सगळ्यांनाच म्हणजे अंदाज आहे. तो हे अंड्याच्या टास्कमध्ये सुद्धा, घरट्यात अंडे टाकायच्या टास्कमध्ये सुद्धा तो नॉमिनेट झाला होता. पाणी प्यायच्या टास्कमध्ये त्याच्याकडून एकानेही एकही ग्लास पाणी घेऊन पिलेलं नव्हतं. तर अशा कंडिशनमध्येही सूरज अगदी म्हणजे टॉपवरच आहे. सूरज सूरज म्हणजे सूरजच आहे. सूर्याला कोणी हात लावू शकत नाही, अगदी तसंच आहे. त्याच्या स्थानापर्यंत कोणी पोहोचू शकणार नाही आहे. तर पोहोचण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतील, पण शेवटी सूर्यापर्यंत पोहोचण्याची कोणाचीही हिंमत नाही आहे, ताकद नाही आहे. शेवटी सूरज जो आहे तो विनर होणार आहे आणि ट्रॉफी घेऊनच तो बारामतीत येणार आहे. आता म्हणजे असं कॉन्फिडन्सली मी सांगते काय, अख्खा महाराष्ट्र सांगतो आणि कर्नाटकची सुद्धा लोकं सूरजच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. त्यामुळं सूरज हा कसाही ट्रॉफी घेऊन येईल असं प्रत्येकाला वाटतंय. आणि त्याची फॅमिली पण त्याच्या घरामध्ये येऊन गेलेली आहे आणि त्याला म्हणजे असा धीर आलेला आहे फॅमिलीला भेटून वगैरे. आताचा जो टास्क आहे, कालचा जो टास्क होता तो निकी, आता जी निकी टास्क करते की एक काहीतरी असं हे असते आणि त्या एका नळीतून ते घेऊन जायचं असते. टच झालं का स्पार्किंग होत असते आणि ती स्पार्किंग झालं का तिकडं त्याची नोंद होत असते. कोण जास्त स्पार्किंग केलं आणि ज्या कमी वेळेत त्या तो सदस्य नॉमिनेट होणार आहे. तर आता अशा टास्कमध्ये सूरजला कितपत यश मिळेल तेही पाहणं महत्त्वाचं आहे. कारण निकी कशी आहे की अगोदर ती हिंदी बिग बॉसमध्ये जाऊन आलेली आहे, खतरों के खिलाडी आणि बऱ्याच शोमध्ये ती गेलेली आहे. आणि तिचं कसं आहे की ती बाहेरच्या क्षेत्रामध्ये बाहेर म्हणजे बरेच जगलेली आहे आणि सूरज हा पहिल्यांदाच म्हणजे या शोमध्ये आल्यासारखा आलेला आहे. याच्या आधी त्याचा एक पिक्चर आलेला होता मुसंडी नावाचा, त्या मुसंडीमध्ये त्यानं चांगली कामगिरी केलेली आहे आणि आता बिग बॉसमध्ये तो आलेला आहे. बिग बॉसमध्ये येऊनही तो अगदी आपल्या घरच्यासारखं वागतोय. आज अंकिताला पण म्हणत होता, अंकिता सांगत होती की तू तुझी ड्युटी कर, एक्स्ट्रा ड्युटी करू नको. तेव्हा तो म्हणत होता की हे माझं घर आहे, मी करेन, मी एक्स्ट्रा ड्युटी करेन, माझं घर मी स्वच्छ ठेवेन असं म्हणतो. आणि अंकिता म्हणत होती की आता सदस्य कमी झालेले आहेत, काम जास्त आहे, त्याच्यामुळं एक्स्ट्रा ड्युटी करू नको, जे काम आहे तेच पूर्ण करण्याचा प्रयत्न कर असं म्हणत होती. तेव्हा सूरज तिचं ऐकायला तयार नव्हता, तो अगदी त्याच्या मतावर ठाम होता. तो म्हणत होता की माझं घर आहे आणि मी स्वच्छ ठेवणार असं तो म्हणत होता. आणि सूरज एकदम आपल्या मतावर ठाम असतो, तो म्हणतो मला काही फरक पडत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. हे.